नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी किरण रोकडे यांना जी मारहाण झाली आणि संबंधित पोलीस कर्मचारी तानाजी पवार यांनी जी विनाकारण मारहाण केली त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यामार्फत चालू असलेल्या उपोषणास विश्वकर्मा वंशीय समाज संस्था संघटन महाराष्ट्र राज्य यांचा पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी विश्वकर्मा वंशीय समाज संस्था संघटनचे शहर अध्यक्ष प्रशांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक कलमदाने यांनी पाठिंब्याचं पत्र दिलंय. यावेळी विश्वकर्मा वंशीय समाज संस्था संघटनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना चे विभाग अध्यक्ष किरण भाऊ रोकडे यांना जी कोतवालीमध्ये विनाकारण मारहाण झाली, या पाट या कारणाने आम्ही विश्वकर्मा वंशीय संघटना यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.